नमस्कार प्रेक्षक हो, आजच्या कथेचं नाव आहे प्रबोधन. एक भिकारी एकदा एका गाडीत चढला. समोरच त्याला एक सुटाबुटातला श्रीमंत माणूस बसलेला दिसला. त्याला वाटले की ही व्यक्ती खूप श्रीमंत दिसते, जर मी त्याच्याकडे भीक मागितली तर तो मला नक्कीच चांगले पैसे देईल. त्याने त्याच्यापुढे जाऊन हात पसरला. भिकाऱ्याला पाहून सेठ म्हणाला, तुम्ही नेहमी इतरांकडून काही मागता, पण तुम्ही कधी कोणाला काही देता का? भिकारी म्हणाला, सर, मी एक भिकारी आहे. मी नेहमी लोकांकडे मागत राहतो. माझी स्थिती कुठे आहे की जेणेकरून मी कोणाला काही देऊ? तेव्हा तुम्ही कोणाला काही देऊ शकत नाही तेव्हा तुम्हाला मागण्याचाही अधिकार नाही. मी एक व्यापारी आहे आणि फक्त व्यवहारावरती विश्वास ठेवतो. जर तुमच्याकडे मला देण्यासारखे काही असेल तर मी तुम्हाला त्या बदल्यात काहीतरी देईन. इतके बोलून सेठ आपल्या स्थानकावर उतरला. इकडे भिकारी सेठने काय सांगितले यावर विचार करू लागला. सेठने सांगितलेले शब्द त्या भिकाऱ्याच्या हृदयात उतरले. तो विचार करू लागला की मला भीक मागून जास्त पैसे मिळत नाहीत, कारण त्या बदल्यात मी कोणाला काही देऊ शकत नाही. खूप विचार केल्यावर त्याने ठरवले की जो कोणी त्याला भीक घालेल त्या व्यक्तीला तो त्या बदल्यात नक्कीच काहीतरी देईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो स्टेशनजवळ बसला होता तेव्हा त्याची नजर काही फुलांवर पडली, जी स्टेशनच्या आजूबाजूला झाडावर उमलली होती. त्याने विचार केला की मी लोकांना काही फुले का देऊ नये. त्याला त्याची कल्पना आवडली आणि त्याने तिथून काही फुले तोडली. भीक मागण्यासाठी तो ट्रेनमध्ये गेला. जेव्हा त्याला कोणी भीक घालायचे तेव्हा तो त्याला काही फुले देत असे. काही दिवसातच त्याच्या लक्षात आले की आता बरेच लोक त्याला भीक देऊ लागले आहेत. तो स्टेशनजवळील सर्व फुले तोडून काढायचा. जोपर्यंत त्याच्याकडे फुले होती तोपर्यंत त्याला लोक भीक देत असत. एक दिवस जेव्हा तो भीक मागत होता त्याने पाहिले की तोच सेठ ट्रेनमध्ये बसला आहे, ज्यामुळे त्याला भीक मिळाल्यावर फुले देण्याची प्रेरणा मिळाली. तो लगेच त्या व्यक्तीकडे गेला आणि म्हणाला, आज माझ्याकडे काही फुले आहेत, तुम्ही मला भीक द्या, मी त्या बदल्यात तुम्हाला काही फुले देईन. सेठने त्याला भिक्षा म्हणून काही पैसे दिले आणि भिकाऱ्याने त्याला काही फुले दिली. त्या सेठला ही गोष्ट खूप आवडली. सेठ म्हणाला, वाह क्या बात है, आज तू माझ्यासारखा व्यापारी झाला आहेस. असे म्हणत तो सेठ स्टेशनवर उतरला. पण त्या सेठने सांगितलेले शब्द पुन्हा पुन्हा त्या भिकाऱ्याच्या हृदयात शिरले. सेठने काय सांगितले याबद्दल पुन्हा पुन्हा तो विचार करू लागला आणि खूप आनंदी झाला. त्याचे डोळे आता चमकू लागले. त्याला वाटले की आता यशाची किल्ली त्याला मिळाली आहे, ज्याद्वारे तो आपले जीवन बदलू शकतो. लगेच ट्रेनमधून खाली उतरला आणि उत्साहाने त्याने आकाशाकडे पाहिले आणि म्हणाला, मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे. मी सुद्धा शेठसारखा होऊ शकतो, मी सुद्धा श्रीमंत होऊ शकतो. वर्षानंतर सूटबूट घातलेले दोन पुरुष एकाच ट्रेनने प्रवास करत होते. जेव्हा दोघांनी एकामेकांकडे पाहिले तेव्हा त्यापैकी एकाने त्याला हात जोडून दुसऱ्याला विचारले, आपण मला ओळखलेत का? नाही, कदाचित आपण पहिल्यांदा भेटत आहोत. सेठजी, तुम्हाला आठवतंय आपण पहिल्यांदा नाही तर तिसऱ्यांदा भेटत आहोत. सेठ म्हणाले, मला आठवत नाही तसे, आपण पहिल्या दोन वेळा कधी भेटलो.
आता पहिला माणूस हसला आणि म्हणाला, आपण यापूर्वी एका ट्रेनमध्ये दोनदा भेटलो होतो. मी तोच भिकारी आहे ज्याला तुम्ही पहिल्या भेटीत सांगितले होते की मी आयुष्यात काय करावे आणि दुसऱ्या भेटीत मी कोण आहे ते सांगितले. परिणामी आज मी एक मोठा फुलांचा व्यापारी आहे आणि मी या व्यवसायासाठी दुसऱ्या शहरात जात आहे. तुम्ही मला पहिल्या बैठकीत निसर्गाचा नियम सांगितला होता, त्यानुसार जेव्हा आपण काहीतरी देतो तेव्हा आपल्याला काहीतरी मिळते. व्यवहाराचा हा नियम खरोखर वास्तव आहे. मी नेहमी स्वतःला एक भिकारी समजत असे. मी कधीच यापेक्षा वर उठण्याचा विचार केला नाही. जेव्हा मी तुम्हाला दुसऱ्यांदा भेटलो तेव्हा मला सांगितले की मी एक व्यापारी आहे. आता मला समजले की मी खरोखर भिकारी नाही तर व्यापारी झालो आहे. जोपर्यंत भिकारी स्वतःला भिकारी समजत होता तोपर्यंत भिकारीच राहिला. तो स्वतःला व्यापारी मानू लागला आणि तो व्यापारी झाला. त्याचप्रमाणे ज्या दिवशी आपण स्वतःला जे समजू ते तो होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथेंसह. धन्यवाद.